बीड जिल्ह्यामधील मस्साजोग या गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये आतापर्यंत 4 आरोपींना पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे, तर सध्या 3 आरोपी फरार आहेत. सध्या या प्रकरणाचा तपास ही CID करत असून गेल्या 4 दिवसांपासून CIDचं पथक बीड जिल्ह्यामध्ये तळ ठोकून आहे. दरम्यान या सर्वांमध्ये आज सोमवारी सकाळपासूनच या हत्याकांडातील एक महत्त्वाचा आरोपी असलेला वाल्मिक कराड याने पुण्यामध्ये पोलिसांसमोर आत्मसमर्पण केल्याच्या बातम्या काही माध्यमांमधून पुढे येत आहेत. दरम्यान व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच S PRIME NEWSला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. सध्या संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये CIDच्या पथकाकडून 100हून अधिक लोकांची चौकशी करण्यात आली आहे. वाल्मिक कराडशी संबंधित असलेल्या महिलेची रविवारी सकाळपासूनच चौकशी करण्यात येते आहे. सध्या CIDने वाल्मिक कराड याचं बँक खातं गोठवले असून त्याच्या भोवती फास आवळण्यास सुरुवात केली आहे. या सर्व घडामोडींमध्ये रविवारी रात्री उशिरा वाल्मिक कराडने पुण्यामध्ये CIDच्या पथकासमोर आत्मसमर्पण केल्याची माहिती आज सकाळपासूनच पुढे येत होती. वाल्मिक कराडने आत्मसमर्पण केल्याच्या वृत्तानंतर संपूर्ण राज्यामध्ये एकच खळबळ उडालेली होती. मात्र आता CIDच्या अधिकाऱ्यांनी याबाबतचं वृत्त फेटाळून लावलंय. वाल्मिक कराडला अटक केली आहे अथवा त्याने सरेंडर केलंय अशी कुठलीही कारवाई झाली नसल्याचं CIDचे अधिकारी प्रशांत बुरुड यांनी स्पष्ट केलंय. मात्र CIDचं पथक वाल्मिकी कराडच्या मागावर असून लवकरच वाल्मिक कराडला अटक करण्यात येणार असल्याची माहिती मिळते.